शेळगाव (आर) येथे लोकमंगलच्या कृषीकन्याकडून पर्यावरण दिवस उत्साहात साजरा. शेळगाव (आर) येथे दिनांक 5 जून 2025 रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त गावचे सरपंच प्रकाश हनुमंत बादगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपण करून कृषी कन्याकडून पर्यावरण दिवस साजरा करण्यात आला. लोकमंगल कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय, वडाळा, उत्तर सोलापूरमधील चतुर्थ वर्षातील विद्यार्थिनींचा ग्रामीण कृषी जागरूकता कार्यक्रम दिनांक 2 जून 2025 रोजी सोलापूर जिल्ह्यातील शेळगाव (आर) या गावामध्ये सुरू झालेला आहे. त्या अंतर्गत आज कृषी कन्याकडून गावामध्ये जागतिक पर्यावरण दिवस साजरा करण्यात आला. यामध्ये विविध शेतकऱ्यांच्या शेतात वृक्ष लागवड करण्यात आली. त्याचबरोबर वृक्ष लागवड करतेवेळी शेतकऱ्यांनी पर्यावरण संरक्षणाची शपथ घेतली. तसेच कृषीकन्या प्रतीक्षा क्षीरसागर, नम्रता मांडवे, दैवश्री धावणे, रेणुका झांबरे, स्वागती पवार उपस्थित होत्या. हा पर्यावरण दिवस साजरा करण्यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सचिन फुगे तसेच प्राध्यापिका स्मिता धायगुडे व प्राध्यापक प्रतीक मोघे यांचे मार्गदर्शन लाभले. Bureau report, PK News, Shelgaon.